हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे होळी, तर होळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा व्हिडिओ हा होळी स्पेशल व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. तर आत्ता वाजले आहे दुपारच्या दोन आणि मी आता घरी जेवायला आले आहे. तर माझी फरशी पुसायची राहिली होती, तर मी आता पहिल्यांदा फरशी पुसून घेईन आणि त्याच्यानंतर मग पुरणपोळीच्या स्वयंपाकाला सुरुवात करेन. आणि जेवढा स्वयंपाक होईल मी कामावर जाईपर्यंत तेवढा मी स्वयंपाक करेन आणि बाकीचा स्वयंपाक मी कामावरून आल्यानंतर करेन. कारण होळी संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान पेटवली जाते, तोपर्यंत स्वयंपाक आवराय पाहिजे. आणि हे बघा, मी आता गूळ फोडा घेतला होता पुरणामध्ये टाकायसाठी, तर गूळ फोडता फोडता मला हा गुळामध्ये खडा सापडला, म्हणजे असा बराच मोठा हा खडा आहे बघा. तर आता पुरणासाठी डाळ शिजलेली आहे आणि मी आता डाळीमध्ये गूळ मिक्स करून घेते आणि पुरण वाफवायला ठेवते. आणि पुरण वाफेपर्यंत मी कटाची आमटी बनवून घेईन आणि कटाच्या आमटीसाठी वाटणसुद्धा रेडी करून ठेवलेलं आहे. आता आमटी फोडणीला टाकून घेते आणि आमटी उकळेपर्यंत कुरडे भातोडे मी तळून घेईन. आणि दुसऱ्या गॅसवरती गूळ टाकलेलं पुरण शिजवायला ठेवलेलं आहे, तर ते आता शिजून होईल आणि ते शिजलं की मग लागलंच वाटून पण घेईन मी त्याला. तर आता आमटी स्टीलच्या पातेल्यामध्ये फोडणीला टाकल्यामुळे मंद आचेवरती मला मसाला भाजावा लागेल. गॅस वाढवून चालणार नाही आहे, कारण थोडा जरी गॅस वाढवला तरी लगेच करपतो पातेलं स्टीलचं असल्यामुळे. आणि स्टीलच्या पातेल्यामध्ये सुद्धा आमटी छान अशी चविष्ट होते, फक्त मंद आचेवरती मसाला भाजावा लागतो. आमटीला उकळी येईपर्यंत मी कुरडई पापड भाजून घेईन. मी अगोदरच कणिक मळून ठेवली होती, पण त्याच्यामध्ये पाणी घालायचं विसरून गेली होती. त्याच्यामध्ये मी आता पाणी टाकून ठेवलं आहे. तर हे पाणी का टाकलं हे मी तुम्हाला पुढे सांगते. तर आता मसाला चांगला भाजलेला आहे कटाच्या आमटीचा आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं येळवणी ओतलं आहे. तर येळवणी ओतून थोडंसं झाकण ठेवायचं पाच मिनिट आणि चांगली आमटी उकळून घ्यायची थोड्याशा येळवण्यामध्ये. आणि त्याच्यानंतर चांगलं येळवणी उकळलं की मग त्याच्यामध्ये उरलेलं सगळं येळवणी टाकून द्यायचं, म्हणजे आमटी चांगली चविष्ट होते, कारण मसाला पण चांगला भाजला जातो. तुम्ही एकदा अशी करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. तुम्ही पाहिलं होतं थोड्या वेळापूर्वी मी कणिक पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, तर ती कणिक पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनिट भिजवून नंतर त्याच्यातलं पाणी काढायचं आणि चांगली तेल लावून एकजीव करायची.
असं केल्याने पुरणपोळी एकदम मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळते आणि पोळी फुटतसुद्धा नाही, म्हणजे त्याच्यातून पुरणसुद्धा असं बाहेर निघत नाही. तर बघा आता मी कणिकमधील पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता कुरडई पापड तळलेली जी चाळण आहे ती मी या कणकेवरती नितळायला ठेवेन, म्हणजे तेल वेस्ट जाणार नाही. आणि त्याच्यानंतर मग अजून थोडंसं तेल टाकून मग कणिक चांगली एकजीव करून घेईन. तर आता माझा अर्धा स्वयंपाक झालेला आहे आणि आता मी कामावरती जाईन आणि परत आल्यानंतर उरलेला स्वयंपाक करेन. तर आत्ता वाजले आहेत संध्याकाळच्या सहा आणि मी आता घरी आले आहे. तर मी आता पुरणपोळी लाटून घेते आणि त्याच्यानंतर माझं मग आवरेन आणि त्याच्यानंतर आम्ही खाली जाऊ होळीची पूजा करायला. येता येताच मी मार्केटमधून पाच शेणी आणल्या होत्या. शेणी म्हणजे गौऱ्या, आमच्याकडे त्याला शेणी म्हणतात. मग त्या खालीच ठेवल्या. प्रत्येकजण आपल्या इच्छेने शेणी आणून देतात होळीसाठी. तर बघा मी दुपारी अर्धा स्वयंपाक करून गेल्यामुळे माझ्या आता बिलकुल अशी गडबड झाली नाही पुरणपोळीचा स्वयंपाक करताना. अगदी वेळेमध्ये माझा स्वयंपाक तयार झाला. तर आता अगोदर मी नैवेद्य काढून घेते. तर हा आहे होळीचा नैवेद्य आणि हा आहे घरातल्या देवाचा नैवेद्य. तर मी आता घरातल्या देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि त्याच्यानंतर आम्ही मग खाली होळीला नैवेद्य दाखवायला जाऊ. आणि खाली आता होळीची तयारी चालू आहे. अजून पंधरा ते वीस मिनिट लागेल होळी उभी राहायला. तोपर्यंत मी माझं उरलेलं काम करून घेईन, कारण परत एकदा खाली गेलं की परत वरती यायला थोडासा वेळच लागेल. मग आता मी अगोदर गॅस पुसून घेते आणि त्याच्यानंतर थोडीफार भांडे आहेत ती पण करून घेईन. आता किचनमध्ये पण खूप असा पसारा पडलेला आहे, तो पण आता मी आवरून घेते. भांडी पण अशी थोडी थोडी मी घासत होते स्वयंपाक करत करत, त्याच्यामुळे आता थोडीशीच भांडी आहेत, ती पण आता घासून घेते. नंतर मग जेवलेली थोडीशीच भांडी पडतात. सणासुदी दिवशी किंवा कोणताही घरात कार्यक्रम असेल तर प्रत्येक बाईला टेन्शन येतं की आता आपलं वेळेत होतंय का नाही. आता आम्ही आलो आहोत खाली पूजा करायला होळीची.
हे कोणाच टाक.
हा.
हे आई होय नाही टाकत तुटून जाईल, तुटून जाणार. माझ्या आईची ताकद नाही. हो, रुक्माई कुमार नंदीवाली सोडून जा पोरांना.
मी आता घेऊन आलो.
हा बोल बोल काय
दार कधी लावलेलं?
आता सगळे आल्यानंतर सगळ्यांची पूजा झाली की.
माझी नाही झाली.
तुझी मम्मी कुठे आहे?
मम्मी आली.
सारखं मोबाईल आग लागली बघ. पोरांच्या मागे जाईल.
गावात पण तसंच होत होत आता. गावात पण तसंच होत होत, नुसते हाय लागत होती, गोल फेरा पण नाही मारायला. नारळ आणायचा आपण टाकला ना तिथे.
ते बी गरम झाला असेल आता. गेट गेट बी गरम झालं ना ताई?
तर आजची आमची होळीची पूजा संपन्न झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि उद्या आहे धुलिवंदन आणि रंगाची होळी. तर तुम्हा सर्वांना धुलिवंदन आणि होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि उद्या जर आम्ही होळी खेळली तर तोसुद्धा मी व्हिडिओ टाकेन. तर आत्ता आपण इथेच थांबू. Thank you.